तर आज आपण आलो आहे जेजुरी गडावर. आता आपलं कीर्तन करायची वेळ झाली आहे, तर आपण टाळकरी म्हणून उभे राहू तिथे. रामकृष्ण हरी, नमस्कार. तर आज आपल्या वारीचा आहे पाचवा दिवस आणि प्रवास करण्याचा तिसरा दिवस. आज आपण सासवड ते जेजुरी जाणार आहोत, मल्हारांच्या गडावर. तर आज सकाळ सकाळी आमची तयारी वगैरे झाली, पण पाऊस खूप जोरदार सुरू होता, तर सकाळी काय जास्त व्हिडिओ काढायला मिळालाच नाही. उगाच कॅमेरा बाहेर काढायला आणि भिजून गेल्यावर काय रिस्क नको म्हणून नको. सो थोडं फक्त मध्ये मध्ये काढलं आणि मग पुढे प्रवास आमचा सुरूच होता.
आता वाजलेत 1 आणि आमचं जेवायचं ठिकाण आलेलं आहे. थोडं ऊन आहे, पण कायच करू शकतो आता.
आमचं आहे ना आता जेवण वगैरे झालं आहे. आम्ही आहे ना थोडा पुढं आलो आणि लाईक रस्त्याच्या कडेला असं थोडा वेळ पडलो आहे.
A few moments later.
कपडा लावून हा व्हाईट ड्रेस करून भगवा कपडा नाही, असा असा कपडा घालून महाराज बनेगा और लोगों को ज्ञान देगा.
और क्या करेगा फिर?
ध्यान देगा. मैं महाराज है,
अभी क्या करते हो?
हाँ, मैं महाराज है, अब मैं है, अब मैं
मैं वो है,
हाँ, मैं मरने के बाद लिखने का स्वर्गवासी और मंदिर
तो मैं है.
वैकुंठवासी.
वैकुंठवासी और मेरा मंदिर बनाना और पूजा करना. हो, चांगला होईल. तुमचं मंदिर बांधलं जवळ त्यांचा गार्डन आहे मोठा मोठा, त्याच्या गार्डन मध्ये असा खोदू तुम्ही एक असा मोठा काय का कशाला खोदतात माणसाने? तुमची समाधी घेणार ना तुम्ही इकडे, आम्हाला दाखवणी तुम्ही.
किती किती खरे आहे, किती खोटे दाखवा.
महाराज रात्रीमध्ये असा पडणार ना, टिकणार नाही महाराष्ट्राला. नाव पण चेंज त्यांचा, भैयाचं नाव नाही भैया मर्डर करणे आता.
लगेच रात्र दुसरा आधार कार्ड, दुसरा पॅन कार्ड.
हो, दुसरा आधार कार्ड महाराज पण नाही तो दुसरा.
करकटावारी तुळशीची माळ, ऐसे रूप दावे हरी.
ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप दावी माझा हरी.
तर आम्ही ना आता जेजुरीमध्ये पोचलो आहे आणि अंधार झाला आहे खूप, तर फ्लॅश लाईट लावून रेकॉर्ड करतो आहे मी थोडा. तर आमच्या राहण्याचं ठिकाण मी आता तुम्हाला दाखवतो. तर थोडं आहे ना इथे आजूबाजूला आहे ना तळाव आहे आणि आम्ही आता टेंटमध्ये आहे. सो तुम्हाला टेंट पण दाखवतो. तर हा आहे ना आमचा टेंट आहे आणि एका टेंटमध्ये आम्ही अप्रॉक्स 10 ते 12 लोक राहतो आणि जास्त अडचण तर नाही होत. मोठे मोठे टेंट आहे, फक्त पावसात थोडं इश्यू असतो की इथे असं एंडला थोडं ओलं होईल, बाकी काय नाही. लाईट आहे आणि मग आम्ही एक्सटेन्शन बोर्ड लावून घेतो इथे आतमध्येच चार्जिंग वगैरेसाठी, तर जास्त टेन्शन नाही राहत. रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि नमस्कार. तर आज आपण आलो आहे जेजुरी गडावर. काल आमचा सासवड ते जेजुरीचा प्रवास झाला आणि मग आज सकाळ सकाळी लवकर उठलं, आवरलं सगळं आणि म्हटलं वरती दर्शन करायला जाऊया. सो वरती आलो आहे, बट वरती खूप जास्त गर्दी आहे. ऑफकोर्स सगळे वारकरी आले दर्शनासाठी, तर दर्शन तर नाही मिळालं. मुखदर्शन घेतलं, बाहेर थोडं वेळ थांबलो आणि आता परत आपला नंबर लावायला जाऊया, दिंडीला चालायला जाऊया. सो तुम्हाला थोडं ग्लिम्स दाखवतो जेजुरी गडाचा अँड कंटिन्यू करूया चालायला परत.
देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी, तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा.
तर आज आपला प्रवास असेल जेजुरी ते वाल्हे. डिस्टन्स छोटा आहे बट सेम मजा येईल, काय डिफरन्स तर नाही राहणार. काल मोठा रूट होता, लाईक नॉर्मल 17-18 किलोमीटरचा, बट आज छोटा असेल. आज थोडा टाईम भेटेल रेस्ट घ्यायला आणि टाईम मिळाला तर परत माखलेले कपडे, काल पावसात खूप चिखलमुळे कपडे खराब झालेत, सो आज परत कपडे धुवायला लागतील आणि बघूया पुढे कसं होत आहे. So let's begin.
सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, दर्शन दे तू हरी. मिटून हे डोळे दिसतो का तू राया अंतरी, अंतरी.
आता नाश्ता वगैरे झाला आहे आणि आम्ही परत नंबरला लागलो आहे, पण आता थांबलेले एकाच जागेवर. तर एका जागेवर थांबलं की जास्त वैताग येतो, चालत राहिलं तर काय वाटत नाही.
तुझा अंतरी नाचे माझी पंढरी.
तर आम्ही पोचलेलो आहे आमच्या ठिकाणी वाल्याला. आताच आरती झाली आहे आणि बस आता काहीच काम नाही, झोपायचं आहे थोडा वेळ, जेवण करून थोडं वेळ संध्याकाळी कीर्तन असेल तेव्हा टाळकरी म्हणून आपण उभे राहूया. हे दादा तुमच्या समोर असतील पखवाज वाजवायला, बस तेव्हा भेटूया. हॅलो, तर आता थोडा वेळ आराम केल्यानंतर आता आपलं कीर्तन करायची वेळ झाली आहे, तर आपण टाळकरी म्हणून उभे राहू तिथे. So let's go.
तुझ्या दारी प्रेम हे मनी राहू दे, एकदा तुला माऊली पाहू दे. माऊली तुझ्या दारी प्रेम हे मनी राहू दे, एकदा तुला माऊली पाहू दे.
सो आता आमचं कीर्तन वगैरे झालं आहे, जेवण पण झालं आहे. तर उद्या लवकर उठायचं सकाळी, तर आता लवकर झोपायला लागेल. So thanks for watching till now, bye bye.